अनेक मंडळींनी अनुभवाच्या आधारावर हॉटेल व्यवसायाला सुरुवात केली, त्यात पैसा टाकला, जागा भाड्याने घेतली किंवा विकत घेतली, पूर्ण सेटअप निर्माण केला, स्टाफ निर्माण केला, एक चांगले मेनू बनवले. परंतु अनुभव असा येतो की डे पर डे तुमचा जो व्यवसाय आहे तो कमी होतोय किंवा त्यात एक प्रकारचा हार्डनेस फील होतोय, म्हणजे हा व्यवसाय आता करणं अवघड आहे असं फील व्हायला लागलंय. तर अशा सर्व हॉटेल व्यावसायिक किंवा ज्यांनी स्टार्टअप केलेले अशा लोकांसाठी माझी महत्त्वाची सूचना आहे. ज्यावेळेला आपण हॉटेल व्यवसायात पदार्पण करीत आहात, खाद्यपदार्थ विक्री व्यवसायात किंवा सेवा व्यवसायात पदार्पण करीत आहात, तर सर्वप्रथम Citrine किंवा पुष्कराज ही दोघी वेगवेगळी रत्न आहे. Citrine स्वस्त आहे, पुष्कराज थोडा महाग आहे. ह्या रत्नांचं अवश्य धारण करा. तुम्हाला एक आनंद देणारी प्रक्रिया सुरू होते, यशदायी प्रक्रिया मिळते आणि तुम्ही तुमच्या कार्यामध्ये अधिकाधिक आनंद घेत जातात. अनुभव घेऊन पहा. शुभम भवतु.